हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या 8 फेब्रुवारी आहे. उद्या गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. या गजानन महाराजांच्या प्रकट दिना दिवशी गजानन महाराजांचा गणगण गणात बोते या मंत्राला जपावे. तसेच या दिवशी 21 नमस्कार देखील म्हणावेत. 21 नमस्कार म्हणजेच गजानन महाराजांचे दुर्वांकूर. तर आज आपण बघणार आहोत गजानन महाराजांचे 21 नमस्कार पुढील प्रमाणे. श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते. शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरणे तयांच्या हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरुला, नमस्कार माझा श्री गजाननाला. येऊनी तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकांच्या मनाचीच पूर्ती, उच्चिष्ट पात्रा प्रतिसेवियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हा ताहणेची नसे त्यास खंत, दावियले सत्य असेची संत, पाहुणी त्या चकित बंकटलाल झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊनी गेला आपुल्या ग्रहासी, मनोभावे तो करी पूजनासी, कृपाप्रसादे बहुलाभ झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोन्मुखी तो असे जाणराव, तयांच्यामुळे लाभला त्यास जीव, पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुष्क वापी भरली जलाने, चिलीम पेटविली तये अग्निविने, चिंचवने नाशिले करी अमृताला, नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे गर्व मोठा, करी तो प्रचारा अर्थ लावून खोटा, क्षणार्धात त्याचा परिहार झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कंस, धुरामुळे करीती मक्षिका त्यास दंश, योगबळे काढिले कंटकाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ताप्रती असे प्रीत अपार, धावूनी जाती तया देती धीर, पुंडलिकाचा ज्वर तो निमाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडताच नौका नर्मदेच्या जलात, धावा करीती तुमचाच भक्त, स्त्रीवेश घेऊनी तिने धीर दिला, नमस्कार माझा श्री गजाननाला. संसार त्यागी यला बाय जाणे, गजानना सन्निध वाही जिने, सदा स्मरेती गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पितांबरा करी भरी उदकात तुंबा, पाणी नसे भरविण्या नाल्यास तुंबा, गुरुकृपेने तो तुंबा बुडाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. हरित पर्ण फुटले शुष्क अम्रवृक्षा, पितांबराची घेत गुरु परीक्षा, गुरुकृपा लाभली पितांबराला, नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजवी म्हणून श्रीसी, इच्छामणी जाहली भिक्षुकासी, हेतू तयाचा अंतरी जाणीला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्णागरी बाळा त्या बाळापुरासी समर्थ रूपे दिले दर्शनासी. सज्जनगडाहुनी धावूनी आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान्न बहु आणियेले, कांदा भाकरीसी तुम्ही प्रिय केले. कवरासी पाहुणी आनंद झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. गाडी तुम्ही थांबियेली दयाळा, गारडा प्रती दावियली तिला. शरणागत येऊनी तोही आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळियेला, फकीरा सवे हो तुम्ही जेवियेला. दावोनी ऐसा जनाबोध केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास स्थापोनी करी दिव्य कीर्ती. क्षणा सांगता क्षणी तो पहा मानिला, नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचा असे एक विप्र, उदरी तयाच्या असे की हो दुःख. दुःखातुनी तो पहा मुक्त झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. दुर्वांकुरा वाहुनी 21, नमस्कार रूपी श्री गजाननास. सख्यादास वाही श्री गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. तर तुम्हाला हे नमस्कार कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या पेजला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.